मुद्रा करून हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय आनंद दिघे साहेब यांना देखील मानाचा मुजरा करून, या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना देखील मानाचा मुजरा करून, या रायगड जिल्ह्याचे माझे तिन्ही शिवसेनेचे दैवत, एक नामदार दर्शन गोगावले, दुसरे महेंद्र दळवी, तिसरे महेंद्र थोरवे यांना देखील मानाचा मुजरा करून, या रोहा नगर परिषदेच्या निवडणुकीच्या वॉर्ड क्रमांक 9 जो महत्वाचा आहे आणि सगळ्या दृष्टीने चर्चेचा विषय असलेला वॉर्ड क्रमांक 9च्या प्रचार सभेसाठी उपस्थित असलेले माझे मित्र, भारतीय जनता पार्टीचे तालुका प्रमुख, तालुका अध्यक्ष अमितदादा घाट, त्याचबरोबर माझे ज्येष्ठ नेते मी सांगितल्याप्रमाणे सुरेशदादा मावळे, माझे पवार, नंतर आमचे अशोक शेठ धोत्रे, त्याचबरोबर या व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार शिल्पाताई धोत्रे, त्याचबरोबर 8 मधील उमेदवार माझ्या स्वप्नाताई पडवळ, 9 मधील उमेदवार शिवसेनेचे उमेदवार सुप्रियाताई जाधव आणि माझा भाजपचा हिरा असला तरी तो माझा पण आहे. काय माझा पण एक आता आहे, माझा एक चांगला कार्यकर्ता की ज्याच्याकडून नगर परिषद चांगलं काम करू शकेल असं माझा रोशन.
रोशन दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। शिल्पा ताई आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
रोहा बदलणार, रोहा बदलणार आणि रोहा बदलतोय.
हम तुम्हारे साथ।
तुम्हीच आत्ता या सभेपूर्वी ऍक्ट बघितला आणि कसा रोहा बदलणार ते तुम्ही बघितला. रोहा बदलतो ही संकल्पना प्रत्येकाच्या मनात घर केलेली संकल्पना आहे, त्यामुळे निश्चित रोहात बदल होणार याच्यात कोणी शंका बाळगू नये. आज मी खरोखर रोशनने केलेली कामं सांगितली, रोशनने त्याची पुस्तिकेच काढले की मी काय काय काम केलंय. मी सांगितलं की माझा पण एक तरुण कार्यकर्ता मंगेशनी काय काय काम केलं त्यांनी त्याच्या वार्डात सांगितलं, गटारं कशी असायला पाहिजेत हे त्यांनी सांगितलं, रस्ते कसे असायला पाहिजेत हे त्यांनी सांगितलं, सामान्य लोकांची सेवा कशी करायला पाहिजे हे सगळ्यांनी सांगितलं. खरोखर असे उमेदवार आपल्याकडे आहेत की रोहेकरांना फक्त विनंती आहे की या वेळेला तुम्ही असे उमेदवार निवडा की जो आपला 24 तास सेवा करेल. आणि या 24 तास सेवा करण्यासाठी मी सांगितलं, ज्यांनी देव बुडवले होते पाण्यात, कशात? पाण्यात. का तर भाजप सेना युती होऊ नये, त्यांनाही चांगली चपराक बसली आणि याचा युतीचा शिल्पकार निश्चित मी सांगेन की रोशन तर आहेच, पण त्याच्याबरोबर अमित पण आहे. मी सांगितलं सुमित आहे, कारण या पोरांनी ठरवलं की आपला नॅचरल अलायन्स महत्वाचा आहे. काय आपली नैसर्गिक युती आहे हीच महत्वाची आहे. आणि त्यांनी विचारधारा टिकवली आणि खरोखर समोरच्यांच्या चांगलीच कानपाडात बसवली आणि हे बसवण्याचं काम या तरुण कार्यकर्त्यांनी केली. कारण त्यांना असं वाटत होतं की भाजप आमच्याबरोबरच आहे, ते बघत होते भाजप आमच्याबरोबरच आहे, तर त्यांना वाटत होतं आम्ही नारा दिला होता एकलोच्या बरोबर, परंतु आम्हाला माहित आहे की आम्ही कोणाबरोबर जाऊ शकतो, आम्ही कोणाबरोबर मतं मागू शकतो, तर आम्ही भारतीय जनता पार्टी बरोबरच मतं मागू शकतो हे आम्हाला माहिती आहे आणि म्हणून आमची नॅचरल अलायन्स आहे. या विभागात हा जो प्रभाग आहे या प्रभागात नॅचरल अलायन्स नक्कीच मी सांगितलं रोशन दादाचा विजय होणारच आहे, कोणी काही सांगू द्या, पण आमची सुप्रिया ताई देखील विजय होणार आहे, कारण सुप्रिया ताई देखील घराघराशी जोडलेली आहे. ज्यांच्या ठिकाणी मी सांगितलं की सुप्रिया ताईंनी देखील चांगलं काम केलेलं आहे, त्यांच्या मिस्टरांनी देखील या विभागात असंख्य विद्यार्थी घडवलेले आहेत. सगळे गणित शिकायचं असेल तर सरांकडे जावं लागायचं, त्यामुळे त्यांचे विद्यार्थी देखील असंख्य आहेत. त्यामुळे काही चिंता करायची गरज नाहीये, कारण रोहा बदलणार आहे. आता रोहा बदलणार म्हणजे काय, बरंच बोलायचं होतं, दोन सभा अजून माझ्या शिल्लक आहेत, परंतु निश्चित या विभागातील जनता सुज्ञ आहे. काय या 9 नंबर मधील जनता सुज्ञ आहे आणि सुज्ञ जनता नेहमी चांगल्याच लोकांबरोबर राहिलेली आहे. ज्या लोकांनी मी बघितलं मागचाही रिझल्ट आम्ही बघितलाय, तर या प्रभागात रोशननी काम केलं होतं मागच्या निवडणुकीत, त्यामुळे शिल्पाताईचं काम तुम्हाला माहिती आहे. 9 नंबर मध्ये कायमचा अनुभव शिल्पाताईकडे आहे. अशोक शेठ धोत्रे असतील, त्यांनी या विभागातील केलेली कामं असतील, त्यामुळे 9 नंबर काय आम्हाला काय विशेष जड नाही, एकदम सोपं आहे. परंतु आम्ही असंही समजून चालणार नाहीये, रात्रीचे दिवस करायचे आहे. शेवटचे फक्त 4 दिवस राहिले. रोशन ताई तुम्हाला सांगतो, शेवटचे 4 दिवस राहिले, आपला धनुष्यबाण आणि कमळ घराघरात पोहोचवायचं आहे. आपण परत परत जायचं आहे, परत परत लोकांना सांगायचं आहे की रोहा का बदलवायचा आहे, रोह्यात काय करायचं आहे, रोहा बदलला कसा बदलला, का बदलणार आणि कसा बदलवणार, वेगवेगळ्या संकल्पना वेगवेगळ्या वाचेतून सांगता आलं. रोह्याला मुबलक 24 तास पाणी, मी आता सांगितलं महत्वाचा मुद्दा आहे, गृहिणींचा मुद्दा आहे की विकास केला विकास केला, दरवेळी सांगतात आम्ही विकास केला आणि त्याच मुद्द्यावरती परत मतं मागायला येतात. कशासारखे? टिंब टिंब सारखे. बरं वेळा बोलतो टिंब टिंब, पण समजून घ्या, तर काही भाषा असताना मला थोडं बोलायला जमत नाही कारण वकील असल्यामुळं समजून घ्या. मी सांगतोय विकास आता सांगितलंय त्यांनी, काय कुठला विकास, निश्चित विकास. मग निश्चित विकास होता, करायचा राहिलाय. मग यापूर्वी केलेला विकास काय फसवा होता का तुमचा? म्हणजे यापूर्वी जो विकास केलाय त्यात सगळ्यांना फसवलंय. विकास भकास होता आणि हे सगळ्यांना माहिती आहे. कारण नदीवरचा पूल बघा, आपल्या अष्टमी नदीवरचा पूल बघा, पहिला पाऊस पडला तर दमकाडीतलं पाणी बघा, नियोजन आहे का? शून्य. दमकाडीतलं पाणी पहिला पाऊस झाला जोरदार की सगळ्या सागर डेअरीपासून जो पाणी वाहतो त्याला काहीच करू शकले नाही, नियोजन नाही. कारण काय झालं, मी परत सांगतो, नियोजन करणारा माणूस हा रोह्यातला असायला पाहिजे, तो बाहेरचा नसायला पाहिजे. जर रोह्यातला माणूस असेल ना, म्हणून सांगितलं शिल्पाताई धोत्रे तर रोह्यातलं, त्यांचं नेतृत्व रोह्यातलं आहे, त्यांना रोह्याबद्दल असलेली आस्था आहे, त्या निवडून त्यांना पूर्ण अधिकार आहे निर्णय घेण्याचा, विचारावं लागणार नाही कोणाला, ताईबाईंना, साहेबांना सुतारवाडीला जावं लागणार नाही, ते स्वतः निर्णय घेऊ शकतील. एवढी ताकद शिवसेना भाजप युतीमध्ये आहे. कारण जर नियोजन करायचं असेल तर आम्हाला विचारावं लागतं, उठून जायला लागतं, सकाळी उठलं गाडी मारली की चाललाय, फोन करायला लागतो, येऊ का? इथं काही काही गरज नाहीये. तुम्हाला वाटलं फक्त चर्चा करायची आणि कामाला लागायचं आहे, तुम्हाला वाटलं हे आपल्याला बरं करायचं आहे, तुम्ही करू शकता. ही शिवसेना भाजप आहे. म्हणून सांगितलं प्रमोदजी, स्वर्गीय प्रमोदजी महाजन असेल का स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे असेल, यांनी दिलेली विचाराची युती आहे. आणि या युतीमध्ये कोणीही खडा टाकण्याचा प्रयत्न केला तरी ही युती कधीही तुटणार नाही. ही अभेद्य युती आहे. आणि म्हणून या पद्धतीने मी सांगितलं की पाण्याचं नियोजन काय असायला पाहिजे, आरोग्याचं नियोजन काय असायला पाहिजे, डासमुक्त रोहा कसा होईल, हॉस्पिटलचं नियोजन काय असायला पाहिजे. आत्ताच आम्ही जरा सांगितलं की हॉस्पिटल आम्ही मागितलं, त्याचे खासदारकीला मतं देताना रोशन पहिला आम्ही सांगितलं होतं आम्ही मतं देऊ, पहिलं हॉस्पिटल व्हायला पाहिजे. पण ते हॉस्पिटल आणले ते पण काय पार्टनरशिप, काय पार्टनरशिप. मला वाटलं की रोहेकरांसाठी मोफत काहीतरी देतील, पण तिथंही सगळं पेड, आणि त्या पेडमधनं पण अर्ध पेड, हे असं चाललेलं आहे. रोहेकरांना परत एकदा सांगतोय, सुवर्ण संधी आहे, कारण ह्या वेळेला आपल्याला संधी आलेली आहे. कारण रोहा बदलवायचा आहे आणि रोहा बदलणार हे प्रत्येकाच्या मनात आहे. आणि बदलवण्यासाठी फक्त बाहेर या, खिडकीतून ऐकताय, काय गॅलरीतून ऐकताय, कारण दम दिलाय, बाहेर जायचं नाही. काय दम दिलाय, बाहेर जायचं नाही. आवाज तर कोण थांबवायची कोणाच्या डेअरिंग नाही ना, करू पण शकत नाही. ही फक्त वरचंच तोच सांगू शकतो की आवाज ऐकणं बंद करण्याचं. त्यामुळे लोक खिडकीतून ऐकतायत, दरवाजातून ऐकतायत, नाहीतर उद्या माझं रेकॉर्डिंग ऐकतील, त्याला माहिती आहे, युट्यूबवर मिळतं लगेच. आणि म्हणून सांगतो रोहेकरांनो, घाबरू नका. या वॉर्डमधल्या सगळ्या मतदारांना सांगतोय, तुम्ही खुल्या मनाने बाहेर या, काही प्रॉब्लेम नाही, काही घाबरायची गरज नाही. सगळेच आमचे आहेत हो, सगळेच आमचे आहेत. कोण नाही आमचा? सगळे आमचे आहेत आणि मी सगळ्यांसाठी आहे, कारण सगळेच माझ्याकडे येतात, सगळ्यांसाठीच मी असतो. मी कधी मतभेद केला नाही, मनभेद देखील केला नाही. प्रत्येक कोणावरती प्रसंग येऊ दे, मी तयार असतो. कुठलाही प्रसंग येऊ दे, सर्वात पहिला जाणारा माणूस कोण असेल तर मी असेल. त्यामुळं घाबरायची काही गरज नाही. या रोह्यात जर बदल घडवायचा असेल, रोह्यात जर मी सांगतोय की रोह्यात नवीन नवीन संकल्पना आणायचं असेल, योजना मी मगाशी सांगितलं की बऱ्याचशा योजना आहेत, वेळ नाही सांगायला, परंतु मी परत एकदा जाता जाता सांगेन, जर काय सांगतो, प्रत्येक ठिकाणी सांगतोय, जर आम्हाला तुम्ही निवडून दिल्यानंतर आम्ही तुम्हाला ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या आम्ही पूर्ण करू शकलो नाही तर परत तुमच्या दरवाजात येणार नाही आणि इथं सभाही घेणार नाही. हे सांगण्याची ताकद फक्त शिवसेनेत आहे. मी सांगितलं ना, या विभागात दुसरी एक चर्चा आहे. काय घरोघरी गेले, कोण गेले ते नाव घेणार आणि माझेच आहेत सगळे. काय होतंय असू दे, सगळेच ओळखीचे असल्यामुळं घरोघरी गेले आणि सांगितलं काय तर तुम्ही बटन दाबलं तर आम्हाला दिसणार आहे. तर एवढी काय वेडी आहे का जनता? हा? का त्रिमूर्ती नगरमधली जनतेला तुम्ही वेडा समजताय की बटन दाबलं तर आम्हाला दिसणार आहे? कोणाच्या बापाला बापाला पण दिसत नाही. पहिले सांगणारा विचार, तुझ्या बापाला दिसतो का? काय जे सांगतायत ना बटन दिसल्यानंतर आम्हाला दिसणार आहे, तर त्याला सांगा तुमच्या बापाला दिसतंय का पहिले बघा आणि मग आम्हाला दाखवायला या. हे सगळं अहो बाबा लोकशाही आहे, इथं हुकुमशाही नाही आहे. काय लोकशाही आहे, घटनेने दिलेला अधिकार आहे, संविधानाने दिलेला अधिकार आहे आणि जो मतदान आहे तो गोपनीय आहे. त्यांच्या काय घरची फ्रेंड आहे काय? मतदान दिसणार त्यांना, बटन दाबताना दिसणार.
हा? कुठली पेंड आहे ती माहिती नाही. म्हणून सांगितलं, हे गोपनीयतेचा अधिकार आहे आणि अधिकारमध्ये हे मतदान हे गुप्त ठेवलं जातं. सगळी जनता सुज्ञ आहे, त्यांना माहिती आहे की आपलं मत कोणाला दिसत नाही, पण घाबरण्यासाठी काहीतरी कृत्य असायला पाहिजे, म्हणून काहीतरी गम द्यायचा आणि लोकांना सांगायचं की बटन दाबलं तर आम्हाला दिसणार आहे. हे असे आता संपले, संपलं सगळं. हे जुन्या काळी चालायचं. आता युट्यूब आलाय, काय फेसबुक आलाय, ट्विटर आलाय, तुम्हाला काय ते AI, काय नवीन नवीन इन्स्टा आलाय, सगळं वेगवेगळं आलंय. पहिल्यासारखं राहिलं नाही बाबांनो. तुम्ही अजून जुन्या जमान्यात आहे, म्हणून सांगतोय नवीन जमान्यात या आणि रोहा बदललेला बघा. आणि म्हणून जास्त वेळ न घेता, बरंच बोलायचं होतं पण पहिली सभेला पण वेळ झाला, परंतु मी जाता जाता एवढंच सांगेन की माझ्या शिवसेना भाजप युतीच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार शिल्पाताई धोत्रे यांच्या नावासमोरील धनुष्यबाणाचं बटन दाबायचं आहे. त्याचबरोबर माझ्या सुप्रियाताई जाधव यांच्या नावासमोरील धनुष्यबाणासमोरील बटन दाबायचं आहे. त्याचबरोबर आमचा हिरो रोशन चापेकर याच्या नावापुढे देखील कमळाचं बटन दाबायचं आहे. हे सर्वांनी विसरायचं नाहीये. सगळे बटन एक नंबरलाच आहे. या, या, बरोबर. अरे लगेच हो. त्यामुळे एक नंबरचं बटन, आता मी सांगतो, एक नंबर दाबल्याशिवाय दुसरं काय चालूच होत नाही असं समजायचं. त्यामुळे एक नंबर दाबा आणि शिवसेना भाजप युतीला विजयी करा आणि ते एक नंबरच्या मताने. एवढं सांगतो मी, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.